आता आपल्या चिपळूणमध्ये टायर मिळणार अगदी फ्री.
होय होय, तुम्ही बरोबर ऐकताय. टायर बदलायचे मग हा दसरा तुमच्यासाठीच आहे. HN Motors तुमच्यासाठी घेऊन आले चिपळूण मधल्या सगळ्यात मोठा दसरा सेलिब्रेशन ऑफर.
ऑनलाईनपेक्षा स्वस्त आणि तुम्ही जर दाखवून दिलं की हे ऑनलाईनपेक्षा महाग आहे तर तुम्हाला ती वस्तू अगदी त्याच किमतीमध्ये मिळून जाणार आहे. तुम्ही हा लकी ड्रॉ तुमचं नाव त्याच्यावरती लिहून ह्या पेटीमध्ये जमा केल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी जर पहिल्या 5 भाग्यवान विजेत्यांच्यामध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला चक्क गाडीचे दोन्ही टायर अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. एवढंच नव्हे, जर पुढच्या 10मध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला गाडीचा एक टायर अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि पुढच्यांचं काय, अहो पुढच्या 20 जणांमध्ये जरी तुमचं नाव आलं तरी तुम्हाला ऑइलची एक बाटली पुढच्या 20 जणांना अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. अहो अजून काय पाहिजे?
आणि आपल्या दसऱ्याच्या दिवशी या लकी ड्रॉचे रिझल्ट जाहीर होणार आहेत आणि हीच संधी आहे आपल्या गाडीला नवा जोश देण्याची.
हे सगळं नाही तर प्रत्येक टायरवर तब्बल 30% थेट डिस्काउंट. नव्हे तर त्या टायरवर तुम्हाला मिळणार आहे 3 वर्षाची वॉरंटी आणि 1 वर्षाची रिप्लेसमेंट गॅरंटी. आणि खास बोनस, इथला कोणताही प्रोडक्ट घेतला तर तुम्हाला दसऱ्यानिमित्त मिळणार तब्बल 30% थेट डिस्काउंट. हो, एवढंच नाही, ग्राहकांची गर्दी वाढली तर ऑफर होणार डबल, म्हणजे फायदा तर दुप्पट आणि सोबत आनंद सुद्धा. इथे तुम्हाला ब्रँडेड टायर्स, त्यासोबतच ऑइल्स, त्यासोबतच स्कूटी टू व्हीलरचं फायबर मडगार्ड, मायलेज केबल यासारख्या अनेक गोष्टी मिळतात. त्यासोबतच नंबर प्लेट असेल, RTOची कोणतीही कामे असतील किंवा इन्शुरन्स असेल, यासारखी कोणतीही कामे इथे गेली 25 वर्षापासून केली जातात.
HN Motors Chiplun, tyre असो की ऑफर, आम्ही दोन्ही देतो अगदी क्वालिटी.
मग वाट कसली बघताय? आजच आपल्या खेर्डी माळेवाडीतील दत्त मंदिराच्या समोर असलेल्या सुकाई कॉम्प्लेक्स मधील HN मोटर्सला भेट द्या आणि आपल्या दसरा स्पेशल ऑफर आणि त्यासोबत असलेल्या या विविध ऑफर्सचा लाभ घ्या.